ए बाकीच्यांनी बी सगळ्यांनी म्हणा.
राजा कोंबडा मारीला माझा, कोंबडा मारीला माझा. मारीला ग माझा कोंबडा, मारीला ग माझा कोंबडा. चुनचुन गौरी नाच गा,
गौरी नाच ग,
तिला बारी नाच गा,
तिला बारी नाच ग,
तिला बारी नाच गा,
तिला बारी नाच ग.
तोरण्याची फुले केली, एका बिजवाला दिली. चुनचुन गौरी नाच गा,
गौरी नाच ग,
चुनचुन गौरी नाच गा,
गौरी नाच ग,
तिला बारी नाच गा,
तिला बारी नाच ग,
तिला बारी नाच गा.
तिला बारी नाच ग.
नवरीची फुले केली, एका विधवाला दिली. चुनचुन गौरी नाच गा,
गौरी नाच ग,
चुनचुन गौरी नाच गा,
गौरी नाच ग,
तिला बारी नाच गा,
तिला बारी नाच ग,
तिला बारी नाच गा.
तिला बारी नाच ग.
साखळ्याची फुले केली, एका विधवाला दिली. चुनचुन गौरी नाच गा,
गौरी नाच ग,
चुनचुन गौरी नाच गा,
गौरी नाच ग,
तिला बारी नाच गा,
तिला बारी नाच ग,
तिला बारी नाच गा.
तिला बारी नाच ग.
माळ्याची फुले केली, एका विधवाला दिली. चुनचुन गौरी नाच गा,
गौरी नाच ग,
चुनचुन गौरी नाच गा.
गौरी नाच ग.
एकादशी केली, पंढरीला गेली, पंढरीचा विठोबा विटेवरी उभा,
पंढरीचा विठोबा विटेवरी उभा,
पंढरीचा विठोबा विटेवरी उभा,
पंढरीचा विठोबा विटेवरी उभा,
पंढरीचा विठू विटेवरी उभा. राई रुक्मिणा सीताली शोभा,
राई रुक्मिणा सीताली शोभा,
राई रुक्मिणा सीताली शोभा,
राई रुक्मिणा सीताली शोभा,
राई रुक्मिणा सीताली शोभा. तिरीत गावाय आळंदीला जावा,
गिरीत गावाय आळंदीला जावा,
तिरीत गावाय आळंदीला जावा,
गिरीत गावाय आळंदीला जावा,
तिरीत गावाय आळंदीला जावा. देव ज्ञानोबाचं दर्शन घ्यावं,
देव ज्ञानोबाचं दर्शन घ्यावं,
देव ज्ञानोबाचं दर्शन घ्यावं,
देव ज्ञानोबाचं दर्शन घ्यावं,
देव ज्ञानोबाचं दर्शन घ्यावं. गंगा गवारीनी माहेरी यावं,
गंगावाहिनी माहेरी यावं,
गंगा गवारीनी माहेरी यावं,
गंगावाहिनी माहेरी यावं,
गंगा गवारीनी माहेरी यावं. केळाच्या कडीचा मांडव डावं,
गडीचा मांडावा लावा,
केळाच्या कडीचा मांडावा डाव,
हळद कढीचा मांडावा डाव,
हळद कडीचा मांडावा डाव. या बाई खेळाच्या काय काय कोडी,
या बाई खेळाच्या काय काय कोडी,
या बाई खेळाच्या काय काय कोडी,
या बाई खेळाच्या काय काय कोडी.
या बाई खेळाच्या काय काय कोडी. बंधू मुराळी संगत जोडी,
बंधू मुरारी संगत जोडी,
बंधू मुराळी संगत जोडी,
बंधू मुरारी संगत जोडी.
बंधू मुराळी संगत जोडी. खिल्लाऱ्या बैलांची रंगीत गाडी,
खिलाऱ्या बैलांची रंगीत गाडी,
खिल्लाऱ्या बैलांची रंगीत गाडी.
खिलाऱ्या बैलांची रंगीत गाडी.
ध्यान मला लागलं देवाचं,
ध्यान मला लागलं देवाचं,
ध्यान मला लागलं देवाचं.
ध्यान मला लागलं देवाचं.
मारुतीला पत्राले लंकेला जायचं,
मारुतीला पत्रालय लंकेला जायचं,
मारुतीला पत्राले लंकेला जायचं.
मारुतीला पत्रालय लंकेला जायचं.
गुलाल वाईला,
गुलाब्या बाईला,
गुलाल वाईला,
गुलाब्या बाईला,
गणपती मला भेटला,
गणपती मला भेटला,
गणपती मला भेटला.
गणपती मला भेटला.
सख्या मला दिवस आनंदाचा वाटला,
सख्या मला दिवस आज आनंदाचा वाटला,
सख्या मला दिवस आनंदाचा वाटला.
सख्या मला दिवस आज आनंदाचा वाटला.
ध्यान मला लागलं देवाचं,
ध्यान मला लागलं देवाचं,
ध्यान मला लागलं देवाचं.
ध्यान मला लागलं देवाचं.
मारुतीला पत्राले लंकेला जायचं,
मारुतीला पत्रालय लंकेला जायचं,
मारुतीला पत्राले लंकेला जायचं.
मारुतीला पत्रालय लंकेला जायचं.
कुंकुम्या वाईला,
कुंकुम्या बाईला,
कुंकुम्या वाईला,
कुंकुम्या बाईला, गौराई मला भेटली,
गौराई मला भेटली, गौराई मला भेटली.
गौराई मला भेटली.
सख्या मला दिवस आज आनंदाचा वाटला,
सख्या मला दिवस आज आनंदाचा वाटला,
सख्या मला दिवस आज आनंदाचा वाटला.
सख्या मला दिवस आज आनंदाचा वाटला.
ध्यान मला लागलं देवाचं,
ध्यान मला लागलं देवाचं,
ध्यान मला लागलं देवाचं.
ध्यान मला लागलं देवाचं.
मारुतीला पत्राले लंकेला जायचं,
मारुतीला पत्रालय लंकेला जायचं,
मारुतीला पत्राले लंकेला जायचं.
मारुतीला पत्रालय लंकेला जायचं.
भंडारम्या वाईला,
भंडारम्या बाईला,
भंडारम्या वाईला,
भंडारम्या बाईला,
खंडोबा मला भेटला,
मला
खंडोबा मला भेटला.
खंडोबा मला भेटला.
सख्या मला दिवसाचा आनंदाचा वाटला.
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 ध्यान मला लागलं देवाचं.
ध्यान मला लागलं देवाचं.
ध्यान मला लागलं देवाचं.
ध्यान मला लागलं देवाचं.
मारुतीला पत्राला लंकेला जायचं.
मारुतीला पत्र आले लंकेला जायचं.
मारुतीला पत्राला लंकेला जायचं.
मारुतीला पत्र आले लंकेला जायचं.
अमिरम्या बाईला,
अमीर बाईला,
अमिरम्या बाईला,
अमीर बाईला,
विठ्ठल मला भेटला.
विठ्ठल मला भेटला.
विठ्ठल मला भेटला.
विठ्ठल मला भेटला.
सख्या मला दिवसाचा आनंदाचा वाटला.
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 सांगलीचा गणपती आई सोन्याचा गबाई.
सांगलीचा गणपती आहे सोन्याचा गबाई.
सांगलीचा गणपती आई सोन्याचा गबाई.
सांगलीचा गणपती आहे सोन्याचा गबाई.
अंगावरी शेलारी बारादरी गबाई.
अंगावरी शेला आहे भारतरीचा गबाई.
अंगावरी शेलारी बारादरी गबाई.
अंगावरी शेला आहे भारतरीचा गबाई.
गणपतीच्या निवडाला केसरी गवडी.
गणपतीच्या देवताला केसरी गवाडी.
गणपतीच्या निवडाला केसरी गवडी.
गणपतीच्या देवताला केसरी गवाडी.
गणपतीच्या डोई बाजू नागायाची पडी.
गणपतीच्या दुई बाजूला नागायाची पडी.
गणपतीच्या डोई बाजू नागायाची पडी.
गणपतीच्या दुई बाजूला नागायाची पडी.
सांगलीचा गणपती आई सोन्याचा गबाई.
सांगलीचा गणपती आहे सोन्याचा गबाई.
सांगलीचा गणपती आई सोन्याचा गबाई.
सांगलीचा गणपती आहे सोन्याचा गबाई.
अंगावरी शेलारी बारादरी गबाई.
अंगावरी शेला आहे भारतरीचा गबाई.
अंगावरी शेलाई बारादरी गबाई.
अंगावरी शेला आहे भारतरीचा गबाई.
गणपतीच्या निवडाला पिवळ केळ.
गणपतीच्या देवताला पिवळा व बेल.
गणपतीच्या निवडाला पिवळ ग केळ.
गणपतीच्या देवताला पिवळा व बेल.
गणपतीच्या डोई बाजू खेळत बाळ.
गणपतीच्या दुई बाजू खेळत ग बाळ.
गणपतीच्या डोई बाजू खेळत ग बाळ.
गणपतीच्या दुई बाजू खेळत ग बाळ.
सांगलीचा गणपती आई सोन्याचा गबाई.
सांगलीचा गणपती आहे सोन्याचा गबाई.
सांगलीचा गणपती आई सोन्याचा गबाई.
सांगलीचा गणपती सोन्याचा ग बाई.
अंगावरी शेलाई बारा जरीचा ग बाई.
अंगावरी शेला आहे बारा जरीचा ग बाई.
अंगावरी शेलाई बारा जरीचा ग बाई.
अंगावरी शेला आहे बारा जरीचा ग बाई.
गणपतीच्या निवदाला पिवळा ग आंबा.
गणपतीच्या निवेदाला पिवळा ग आंबा.
गणपतीच्या निवदाला पिवळा ग आंबा.
गणपतीच्या निवेदाला पिवळा ग आंबा.
गणपतीच्या दुई बाजू खेळत्यावर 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 आंबा.
सांगलीचा गणपती आई सोन्याचा ग बाई.
सांगलीचा गणपती आहे सोन्याचा ग बाई.
सांगलीचा गणपती आई सोन्याचा ग बाई.
सांगलीचा गणपती आहे सोन्याचा ग बाई.
अंगावरी शेलाई बारा जरीचा ग बाई.
अंगावरी शेला आहे बारा जरीचा ग बाई.
अंगावरी शेलाई बारा जरीचा ग बाई.
अंगावरी शेला आहे बारा जरीचा ग बाई.
गणपतीच्या निवदाला पिवळा ग पेरू.
गणपतीच्या निवेदाला पिवळा ग पेरू.
गणपतीच्या निवदाला पिवळा ग पेरू.
गणपतीच्या निवेदाला पिवळा ग पेरू.
गणपतीच्या दुई बाजू पंडित
गणपतीच्या दुई बाजू पंडित वनेरू.
गणपतीच्या दुई बाजू पंडित नेहरू.
गणपतीच्या दुई बाजू पंडित वनेरू.
रायचा पिंगा कोण ग बोल.
रायचा पिंगा कोण ग बोला.
रायचा पिंगा कोण ग बोल.
रायचा पिंगा कोण ग बोला.
रायचा पिंगा सासू बोल.
रायचा पिंगा सासू बोला.
रायचा पिंगा सासू बोल.
रायचा पिंगा सासू बोला.
सासू बोल कपाट पिठाची गा पिठाची गा पिठाची.
पिठाची ग पिठाची, पिठाची ग पिठाची.
पिठाची गा पिठाची, पिठाची गा पिठाची.
पिठाची ग पिठाची, पिठाची ग पिठाची.
रायचा पिंगा कोण ग बोल.
रायचा पिंगा कोण ग बोला.
रायचा पिंगा कोण ग बोल.
रायचा पिंगा कोण ग बोला.
रायचा पिंगा सासरा बोल.
रायचा पिंगा सासरा बोला.
रायचा पिंगा सासरा बोल.
रायचा पिंगा सासरा बोला.
सासरा बोल सासरा तुला बैलाचा ग बैलाचा, बैलाचा ग बैलाचा.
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 रायचा पिंगा कोण ग बोल.
रायचा पिंगा कोण ग बोला.
रायचा पिंगा कोण ग बोल.
रायचा पिंगा कोण ग बोला.
रायचा पिंगा धीर बोल.
रायचा पिंगा धीर बोला.
रायचा पिंगा धीर बोल.
रायचा पिंगा धीर बोला.
धीर बोल कावडून पाण्याची ग पाण्याची, पाण्याची ग पाण्याची.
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 रायचा पिंगा कोण ग बोल.
रायचा पिंगा कोण ग बोला.
रायचा पिंगा कोण ग बोल,
रायचा पिंगा कोण ग बोल,
रायचा पिंगा जा बोल,
रायचा पिंगा जाव बोल,
रायचा पिंगा जा बोल,
रायचा पिंगा जाव बोल.
जा बोल जात डुल धरणाचा ग धरणाचा, धरणाचा ग धरणाचा,
धरणाचं ग धरणाचं, धरणाचं ग धरणाचं,
धरणाचा ग धरणाचा, धरणाचा ग धरणाचा.
धरणाचं ग धरणाचं, धरणाचं ग धरणाचं.
रायचा पिंगा कोण ग बोल,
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 रायचा पिंगा ननंद बोल,
रायचा पिंगा ननंद बोल,
रायचा पिंगा ननंद बोल,
रायचा पिंगा ननंद बोल.
ननंद बोल जमाई डुल तेलाची ग तेलाची, तेलाची ग तेलाची,
तेलाची ग तेलाची, तेलाची ग तेलाची,
तेलाची ग तेलाची, तेलाची ग तेलाची.
तेलाची ग तेलाची, तेलाची ग तेलाची.
रायचा पिंगा कोण ग बोल,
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 रायचा पिंगा पती बोल,
रायचा पिंगा कोणती बोल,
रायचा पिंगा पती बोल,
रायचा पिंगा कोणती बोल,
रायचा पिंगा पती बोल,
रायचा पिंगा कोणती बोल.
पती बोल, पती बोल. दैवाचा ग दैवाचा, दैवाचा ग दैवाचा,
देवाचा ग देवाचा, देवाचा ग देवाचा,
दैवाचा ग दैवाचा, दैवाचा ग दैवाचा.
देवाचा ग देवाचा, देवाचा ग देवाचा.
चांदण्या भीतीवर चालण्या, चांदण्या घातल्या राती बाई, चांदण्या घातल्या राती,
चंदन घातला राती बाई, चंदन घातला राती,
चांदण्या घातल्या राती बाई, चांदण्या घातल्या राती.
चंदन घातला राती बाई, चंदन घातला राती.
या बाई गादीवर कोण गालीचा, ज्ञानदेव तुझा, राधाबाई घाली ती वारा बाई, राधाबाई घाली ती वारा,
राधाबाई घाली ती वारा बाई, राधाबाई घाली ती वारा,
राधाबाई घाली ती वारा बाई, राधाबाई घाली ती वारा.
राधाबाई घाली ती वारा बाई, राधाबाई घाली ती वारा.
कृष्णाच्या गवळणी वारा बाई, कृष्णाच्या गवळणी वारा,
कृष्णाच्या गवळणी वारा बाई, कृष्णाच्या गवळणी वारा,
कृष्णाच्या गवळणी वारा बाई, कृष्णाच्या गवळणी वारा.
कृष्णाच्या गवळणी वारा बाई, कृष्णाच्या गवळणी वारा.
फुलाच्या करुंड केला बाई, फुलाच्या करुंड केला,
कुणाचं करुण केला बाई, कुणाचं करुण केला,
फुलाच्या पूजेला गेला बाई, फुलाच्या पूजेला गेला,
कुणाचं करुण केला बाई, कुणाच्या पूजेला केला,
वराच्या पूजेला गेला बाई, वराच्या पूजेला गेला,
वराच्या पूजेला नेला बाई, वराच्या पूजेला नेला,
वराच्या पूजेला गेला बाई, वराच्या पूजेला गेला.
वराच्या पूजेला नेला बाई, वराच्या पूजेला नेला.
बंधुरे शिपाया तुझे मला रुबाया,
बंधुरे शिपाया तुझे मला रुपाया,
रे शिपाया तू दे मला रुपाया.
दुरे शिपाया तू दे मला रुपाया.
गौरीच्या सणाला दादा गौरीच्या सणाला.
गौरीच्या सणाला गौरीच्या सणाला.
गौरीच्या सणाला दादा गौरीच्या सणाला.
गौरीच्या सणाला गौरीच्या सणाला.
दुबळ्या वाडीची मी दुबळी बहीण.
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 दुबळ्या संसाराचा कळस लावीन.
दुबळ्या संसाराचा कळस लावीन.
दुबळ्या संसाराचा कळस लावीन.
दुबळ्या संसाराचा कळस लावीन.
कळसाला पाणी मी त्या आळसात घालीन.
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 बाय बाय ग बाय बाय ग तुझ्या डोंगरी वाडा.
राय बाय ग राय बाय ग तुझा डोंगरी वाडा.
बाय बाय ग बाय बाय ग तुझ्या डोंगरी वाडा.
राय बाय ग राय बाय ग तुझा डोंगरी वाडा.
वाड्याला वाड्याला तुझ्या खिडकी चार.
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 खिडक्याला खिडक्याला तुझ्या काडीन मारा.
खिडक्याला खिडक्याला तुझ्या काडीन मोर.
खिडक्याला खिडक्याला तुझ्या काडीन मारा.
खिडक्याला खिडक्याला तुझ्या काडीन मोर.
मोराला मोराला तुझ्या रेशमी गोंड.
मोराला मोराला तुझ्या रेशमी गोंडा.
मोराला मोराला तुझ्या रेशमी गोंड.
मोराला मोराला तुझ्या रेशमी गोंडा.
हलत कसं डुलत कसं बाय बाय ग बाय बाय ग तुझा डोंगरी वाडा.
राय बाय ग राय बाय ग तुझ्या डोंगरी वाडा.
बाय बाय ग बाय बाय ग तुझा डोंगरी वाडा.
राय बाय ग राय बाय ग तुझ्या डोंगरी वाडा.
वाड्याला वाड्याला तुझ्या खिडकी चार.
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 खिडक्याला खिडक्याला तुझ्या काडीन मार.
खिडक्याला खिडक्याला तुझ्या काडीन मोर.
खिडक्याला खिडक्याला तुझ्या काडीन मार.
खिडक्याला खिडक्याला तुझ्या काडीन मोर.
मोराला मोराला तुझ्या रसमी गोंड.
मोराला मोराला तुझ्या रेशमी गोंडा.
मोराला मोराला तुझ्या रसमी गोंड.
मोराला मोराला तुझ्या रेशमी गोंडा.
हलत कसं डुलत कसं बाय बाय ग बाय बाय ग तुझा डोंगरी वाडा.
राय बाय ग राय बाय ग तुझ्या डोंगरी वाडा.
साखरेच्या नादी गौर माझी घेऊ दे, गौर माझी घेऊ दे. नागर घुमू दे घुमू दे नागर पवा वाजू दे. नागर घुमू दे घुमू दे नागर पवा वाजू दे. नागर घुमू दे घुमू दे नागर पवा वाजू दे. नागर घुमू दे घुमू दे नागर पवा वाजू दे. गोरखण्याच्या बारी गौर माझी खेळू दे.
बारी गवर माझे खेळू दे, गवर माझे खेळू दे. गोरल्याच्या बारी गवर माझे खेळू दे, गवर माझे खेळू दे. गवर माझ्या बारी गवर माझे खेळू दे, गवर माझे खेळू दे.
तो ग बाई चंद्र डुलतो, आभाळात पडला बघा ग, मायाची फुगडी बघा ग.
देवाच्या देवळी दिवा जळतो, फुलाच्या बागेत फुल
फुलाच्या बागेत खेळतो, देवाच्या देवळात देवराया, फुलाच्या बागेत मधुराया.
मनमन माती दिल्लीला जाती, चार पान खाती थकून येते.
ए म्हणा म्हणा.
चला. उयो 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 उयो. तायडी गेली काय?
होय.
फुकट गेली.
झोप आली तिला मगासपासून.
होय.
दीड वाजले अर्धी पोळी. आषाढी आषाढीने केला काय बास
झोप आल्या तिला आज. शौर्य.
आषाढीने केला शौर्याला उभा.
मोडलाय खुबा.
मोडलाय खुबा.
नाच ग उमा,
नाच ग उमा. कशी मी नाचू?
चल फुगडी करूया.
मला वाटतं कशी गाणी तुला बाई. फुगडी खेळू दन दन, रुपये मोडू कणकण.
खेळायचं.
हो की म्हणतो की तुम्हाला. फुगडी खेळू दन दन, रुपये मोडू
ए म्हणा की.
फुगडी मुक्यानं मुक्यानं चला.
कणकण, रुपयाची हा हा हाय हाय बोला नाही आता.
पी पी
फुगडी खेळू दन दन, रुपये मोडू कणकण, रुपयाची सुकली, भर माझी दाखली, पानं काय शिकली, पानाचा योट माझ्या फुगडीचा योट
दाखली गट माझ्या फुगडीचा गट.
योट योट.
काय तुम्हाला झालंय?
फुगडी म्हणते त्या.
अशी काय फुगडी करतेस? काय पी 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 पी
गती लागना.
सायकल घाल, सायकल घाल शीतल तू.
पी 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 पी
घाल सायकल.
हा.
पी पी पी
ए, बारा ए बारा वाजले. ए उठा.
सोडून.
चार मिनिटं.
बाईवन बाईवन कोण बघितो.